नांदेड जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडी व काँग्रेसमध्ये 8-10 दिवसाखाली समसमान जागेच्या बाबतीमध्ये चर्चा झाली होती, युती जाहीर झाली होती आणि एकूण जागा नांदेडमध्ये ह्या 275 जागा असताना त्या ठिकाणी आम्हाला केवळ 4 जागा, म्हणजे समसमानमध्ये 50% येतं, पण 4 जागा म्हणजे 1% येतं. काँग्रेसनं 1% जागा सोडून वंचित बहुजन आघाडीला फार मोठा धोका दिलेला आहे. वंचित बहुजन आघाडीची फसवणूक केलेली आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीची आणि काँग्रेसचं 11 नगर परिषदेमध्ये एकही जागा आम्हाला दिली नाही. त्यामुळे त्यांनी काँग्रेसनं आमच्यासोबत युती तोडलेली आहे. मी त्या ठिकाणी अधिकृतपणे जाहीर करत आहे. आणि कंधार आणि बिलोलीमध्ये जे काही जागा त्यांनी सोडलेल्या आहेत 4 जागा, त्या 4 जागेसंदर्भात पक्षाला आम्ही वरिष्ठांना रिपोर्ट दिलेला आहे. पक्ष नेतृत्व त्याबाबत वेगळा निर्णय घेईल, पण 11 नगर परिषदेमध्ये स्पष्टपणे काँग्रेसनं एकही जागा न देता युती तोडलेली आहे.
किती जागांवर लढाई?
वंचित बहुजन आघाडी 31 ठिकाणी नगरसेवक आणि 5 ठिकाणी नगराध्यक्ष असं एकूण 36 ठिकाणी आम्ही लढत देत आहोत.
थोडक्यात हिंदीमध्ये.